आज आमच्या शेतातच पाणी नाही तर डोळ्यात पण पाणी आहे आज आमच्या शेतातच कपाशीच कंबर मोडलं नाही तर शेतकऱ्याचं पण कंबंड मोडलं आहे फक्त पिकच होऊन गेले नाही तर, गे तर आमच्या स्वप्न सुद्धा होऊन गेले साहेब आज खास करून आमच्या प्रमुख मान्य जर म्हणल्या तर कांद्याला आज शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने कांदा पिकवलेला होता एक किलो कांदा पिकवायला साधारण सरासरी वीस ते पंचवीस रुपये खर्च येतो आणि तो शेतकरी आज पाच रुपये किलो भावाने एक शेतकरी कांदा विकतोय असा कोणता धंदा आहे साधारणपणे तुमचा रिचार्ज मारायचा असेल तर त्यावेळेस कुठलंच आंदोलन होत नाही परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढला तर आंदोलनाचे आंदोलन डोळ्यातून आसरू येतात शेतकऱ्याच्या कांद्याचे भाव पडतात त्यावेळेस तुमचे आसरू कुठे गेलेत तुम्ही काही करा लाख मेले तरी चालतील परंतु हा लाखोंचा पोशिंदा आज जगलाच पाहिजे खास करून सर्वांना सांगायचं माध्यमातून जर माझ्या शेतकरी बापाने नाही केला फेरा तर तुम्ही काय खाल एक आहे आणि तुम्ही तुम्ही कितीही कितीही मोबाईलचा डाटा परंतु तुम्हाला भाकरी डाऊनलोड करता येणार नाही आणि भाजीची प्रिंट मारता येणार नाही यासाठी शेतकऱ्यालाच रामावं लागेल म्हणून मायबाप शासनाला विनंती आहे आज शेतकरी प्रचंड अडचणी देत शेतात पाणी घरात पाणी डोळ्यात पाणी परंतु आज या ठिकाणी सरकार सांगताय आम्ही बावीसशे कोटी रुपयाची मदत केली हा कालचा तुमचं शासन परिपत्रक आहे या या परिपत्रकास <स्थागी> आज आमच्या आमच्या गिगाव फाट्यावरती परिसरातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी कांदा साळीत जो कांदा साठवलेला आहे ज्याच्यावरती हजारोने खर्च झाला आणि तो कांदा रुपयाने विकायची वेळ आमच्या शेतकऱ्या बापावरती आमच्या शेतकऱ्या बांधवांवरती आला त्याचप्रमाणे गेल्या पंधरा दिवसापासून आमचा हा माळमाथा पाऊस दोदोध होतोय परंतु याकडे कुठंही प्रशासनाचं लक्ष नाही शासनाचं लक्ष नाही जसं प्रदीप भाऊने सांगितलं की पंचनामे एका विशिष्ट हेतूने प्रेरित होऊन कुठेतरी केले जातात तर हा पंचनामा सरसकट करून ओला दुष्काळ राज्यात जाहीर करा हीच प्रमुख मागणी आज आमच्या या ठिकाणी होती आज कपाशीचं उत्पादन दरवर्षापेक्षा सरासरी खूपच कमी येणार आहे या ये कपाशीला दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्या जो कांदा चाळीत कांदा सटला आहे त्याला पाचशे ते हजार रुपये प्रति क्विंटल अनुदान द्या त्याचप्रमाणे तोंडावरती दिवाळी दसरा आलेला आहे आणि जो आम्ही पीक विमा काढतो त्या पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याची पीक विमा प्रक्रियामध्ये तरतूद आहे तर शेतकऱ्याच्या खात्यावरती त्वरित पीक विम्याचे पैसे टाकून शेतकऱ्याची दिवाळी गोड झाली पाहिजे आणि हा खरंच आमचा मूळ हेतू या ठिकाणी रस्ता रोखो करण्याचा होता त्याचबरोबर या माळमाता परिसरात जे दादाभाऊ असतील गणेशभाऊ असतील त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे, चा चा जे आपण राज्यात आज जो प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहतोय तर एक वेळच माणसाचं पत्रकार म्हणून शेतकऱ्यांचा खरा प्रामाणिक कैवारी म्हणून एकाच पत्रकाराचं नाव तोंडासमोर येतो तो, तो म्हणजे विलास बडे सर आणि या विलास बडेंच्या तोडीचं तोडकाम आमच्या परिसरातील हे दोघं पत्रकार बांधव असतील हे युट्यूब चॅनल म्हणून क्षण क्षण आणि प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या कथा व्यथा दुःख वेदना मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत खरंतर त्यांचाही कौतुकाचे शब्द आम्हाला या ठिकाणी मांडायचे होते परंतु प्रशासनाने वेळ कमी दिल्यामुळे आम्ही त्यांचं कौतुक करू शकलो नाही परंतु आमच्या शेतकरी मित्रांच्या वतीने पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की जी जी वेळ जाईल हा शेतकरी संकटात आहे त्याच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही थांबा एवढी विनंती